लय पुढे आहेत त्या. हम्म? एक आला नाही रे आमचा रेडर आणि याला दाखवलंच.
4-15. जळगाव 4 दहिगाव, जळगाव 15 दहिगाव 4.
रांड येतात पाय असं पायला मग
लास्ट 2 मिनिट हाफ टायमाचे,
वाट आपल्या जवळ असे ना
शेवटचे 2 मिनिट आहे, अर्ध वेळेचे शेवटचे 2 मिनिट. जळगाव वर्सेस दहिगाव.
पाय नाही दाबा थोडी आलो ती
सध्या जळगावचं पारडं आपल्याला सर्व भारी दिसतंय. 15-4.
पाय पतंग उडी पतंग हात कबड्डी खेळला माया शे भांगडी भांगडी
1 point Jalgaon.
शाळेतल्या बोर पाडता विनी लगेच
पहिले
Bonus +2,
सोडून जाऊ नको.
एक बोनस आणि 2 पॉइंट. दहिगाव 4 जळगाव 19. पुढचा संघ तयारीत राहायचंय. एरंडोल वर्सेस
आता बा फेकला गेले हा. पाय आता फेकला गेले. तो फेकला गेले.
एरंडोल वर्सेस हिंगणा कारेगाव. लवकरात लवकर तयार व्हायचंय, लगेचच तुमचा सामना या ठिकाणी सुरू होईल.
मारला पिवळ्या टी शर्ट वाला मार.
ओ हो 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 हो. Umpire decision is last decision. 1 point Dahigaon.
कोर्ट चेंज, हाफ टाइम झालेला आहे. 5-19. 5 गुण दहिगावच्या खात्यामध्ये आहे, तर 19 गुणांचे या ठिकाणी अतिशय सुंदर अशी लीड, जवळजवळ 14 गुणांची लीड.
काय वय एवढा मोठा
क्या बात आहे. सुपर जंप करत एक पॉइंट आपल्या खात्यामध्ये घेतलेला आहे दहिगावच्या खेळाडूने. जर्सी नंबर 2 आक्रमक चढाई करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी थोडस माघार घेत आहे. तर बघूया आपल्या संघासाठी. वाह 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 वाह, क्या बात.
अरे
ओ रेडर आउट. एक पॉइंट दहिगावसाठी. 7-19. दहिगाव 7, जळगाव 19. पुढचा संघ तयारीत राहा. एरंडोल वर्सेस हिंगणा कारेगाव. वाह,
वर दोन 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 दोन
हो हो हो, आमचे लाडू भाऊ पाजा, लाडू भाऊला पाडू भाऊ करू नका.
दोनच.
अंपायर डिसिजन, विलास डिसिजन, डिस्कस चालू आहे. 2 पॉइंट दहीगावच्या खात्यामध्ये मिळालेले आहेत. वेल कॉल सर. वाह, ओ अपील करत आहेत, काहीतरी इशारा करत आहेत. हो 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 हो, ऑफिशियल टाइम आउट. जीवन भाऊ इंगळे, थोडस आपण समजदार घ्यायचा, ठीक आहे, काय हरकत नाही. नजर हटे दुर्घटना घटे.
नवल भाऊ आणि जीवन भाऊ, वा वा, सुंदर अशी वापसी करताना 1 + 2 3 पॉइंट पुन्हा दहीगावच्या खात्यामध्ये. 12 ओ 13-19. वा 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 वा, फक्त 6 गुणांचा फरक दोघींमध्ये. सुंदर असं वापसी करत आपल्या संघाला गुण मिळवून देत दहीगावचे खेळाडू अतिशय आक्रमक. कारेगाव वर्सेस एरंडोल यांनी तयारीत राहायचंय, लवकरात लवकर आपलं किट करून तयार राहायचंय. पुढचा सामना तुमचा घेतला जाणार आहे. 1 पॉइंट कारेगाव, आपला सॉरी दहीगाव. बाहेरचे कोणी बोलू नका, आपल्याकडे तज्ञ असे अंपायर आहेत. 1 पॉइंट बोनस. 14-20, 6 गुणांचा फरक. पुन्हा चुरशीचा सामना सुरू झालेला आहे. आता बघूया, एकतर्फी चाललेली मॅच. हो हो हो, वा, क्या बात है, क्या बात है. 1 2, थांबा, अंपायरचा निर्णय होऊ द्या मित्रांनो. 1 2 2 पॉइंट दिलेला आहे, 2 पॉइंट. Well call sir.
थोडा ना रे. काय तू उलटो सुट्टी नाही.
आता तपलं रे भाऊ ऊन. हा हा, काही खरे ऊन नाही, ते फुसकवू नये. हा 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 हा, वा वा वा, वेल कॉल सर. त्या खात्यामध्ये लाखपाट करत आहेत, परंतु मित्रांनो बारीक सारीक नियम आहे, त्या नियमांचं पालन आपण करावा. अनुभवी खेळाडू आहोत, अनुभवी खेळाडू आणि आपला अनुभव तुम्ही या ठिकाणी शेअर करायचा आहे. वा, 1 पॉइंट घेतलेला दिसतोय. टायमाचा पुरेपूर वापर, पुरेपूर वेळेचा सदुपयोग घेत आपल्या संघामध्ये वापस पुन्हा 1 पॉइंट जळगाव. हो हो हो, या सामन्याचे शेवटचे 6 मिनिट बाकी आहेत. 6 मिनिटांमध्ये आपल्याला आपला खेळ दाखवायचा आहे. 5 आणि 3 8 गुणांची आघाडी जळगावकडे अजून आहे आणि मला वाटतं ती आघाडी पिछाडी करायला काहीच आपल्याला अडचण नाही. दहीगाव.